हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कोथिंबीरीपासून एक चटणीचा प्रकार बघतोय. तर ग्रीन चटणी वगैरे आपण नेहमीच बनवतो, पण मी आज एक महिनाभर टिकणारी चटपटीत अशी आंबट तिखट वगैरे अशी लागते अशा टेस्टची चटणी बनवणार आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर साफ करून धुवून आणि जाड जाड चिरून घेतले. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली. त्यामध्ये घातलेले आहे अर्धा चमचा मेथी आणि दोन चमचे मोहरी. तर हे आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिट परतल्यावर छान असे भाजून झालेले आहेत. तर आता आपण ते थंड करून त्याची पावडर करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये ही चिंच आहे, तर ही दहा मिनटं मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर आता त्यातलं पाणी पूर्णपणे आटवून आणि चिंच शिजवून घ्यायचे, जेणेकरून पाण्याचा अंश चिंचेला राहिला नाही पाहिजे, म्हणजे आपली चटणी महिनाभर आरामात टिकते. तर आता आपले चिंचेचं पाणी पण आपलं सगळं आटवून आणि चिंच शिजवून झालेले आहे. नंतर त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये हे तीन ते चार सुक्या लाल मिरच्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर त्या तळून झाल्या की त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर एक मिनिटभर छान अशा मिरच्या तडतडेपर्यंत आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता त्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. नंतर त्याच तेलामध्ये आपल्याला कोथिंबीर तळून घ्यायची आहे. तर कोथिंबीरीलाही आपण धुतलेली वगैरे असते आणि ओलसर असते कोथिंबीर, तर तेही पाण्याचा अंश जाईपर्यंत आपल्याला तीही तळून घ्यायची आहे. तर मी सगळी कोथिंबीर तळून घेते. तर थोडी थोडी करत आपण ती कोथिंबीर छान अशी तळून घेणार आहोत. तर आता कोथिंबीर तळून झालेली आहे. त्यानंतर ते सगळं आपण थोडंसं थंड करून घेतलं आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी आपण मोहरी आणि मेथी वाटून घेतलं बारीक, आणि त्यानंतर मिरच्या, चिंच आणि ही कोथिंबीर. त्यानंतर त्यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ, आणि हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. तर बघू शकता छान असे त्याची पेस्ट रेडी झालेली आहे. त्यानंतर आता आपण त्या चटणीला तडका देऊयात. तर त्यासाठी मी परत त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं आहे. तेल गरम झालं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत थोडंसं हिंग. हिंग छान तडतडलं की त्यामध्ये परत आपण थोडेसे एक तीन ते चार लाल सुक्या मिरच्या घालणार आहोत. तर त्या परतवून झाल्या की नंतर एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हरभरा डाळ आणि पाव चमचा अगदी उडीद डाळ आहे, तर ती आपण फोडणी तडक्यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर अगदी बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आहे पाकळ्या आहेत, तर त्याही आपल्याला अगदी लालसर होईपर्यंत तेलावर छान तळून फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर घालूयात आपण वाटलेलं वाटलेली कोथिंबीर. आणि आता आपल्याला हे छान असं एक पाच ते सात मिनटं तरी परतवून घ्यायची आहे चटणी. तर बघू शकता त्याचं तेल वगैरे बाजूला सुटायला लागलं आहे. त्यानंतर ही जी आपण मोहरी आणि मेथीची जी पावडर केली होती ती घालायची आहे. तर ही मी सगळी घातलेली आहे त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला परत एकदा हे छान सगळं परतवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं परतलं की आपली चटणी रेडी आहे. तर अगदी साधी सिंपल आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि टेस्ट तर अगदी जबरदस्त लागते. अगदी तुम्ही पराठ्यासोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत तर अगदी अप्रतिम लागते. तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला ही चटणी नक्की आवडेल. आणि आत्ता कोथिंबीर मार्केटमध्ये अगदी फ्रेशली खूप अवेलेबल आहे, तर एकदा नक्की ट्राय करा. आणि ही कोथिंबीर चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू परत अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.